शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी प्रचारक म्हणून नेमणूक केलेली आहे उद्धव आदित्य साहेबांचं शिवसेनेच्या नेत्यांचं ने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आपण दाखवलेला विश्वास याला कुठेही काढा जाणार नाही आणि स्वार्थ ठरवून दाखविलच परंतु निवडणुकीच्या प्रचार दरम्यान मध्ये पद्धतीने माझी निवड करण्यात आलेली आहे भाजपच नास्त राजकारण या महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यासाठी महाराष्ट्रातून तडीपार करण्यासाठी आम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत जनतेपर्यंत गावगाड्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचणार आहे आणि जनतेच्या लक्षात आणून देणार आहे की भाजप मजे आणि भाजपचे विचार जे आहेत ती नाचक्या आंब्यासारखं आहे ताबडतोब या महाराष्ट्रातून त्यांना काढून ठेकलं पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांचे विचार गद्दारीचे विचार धोकेबाज विचार भाजपाने महाराष्ट्राचं वाटोळ कसं केलेलं आहे ती जनतेसमोर आम्ही मांडणार आहे भाजपाने राजकारण कसं नासवलेलं आहे हे आम्ही जनतेपुढे मांडणार आहे भाजपाने शेतकऱ्यांचं किती लुस्कन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या हमी भावाचा कचरा करून टाकलेला आहे हे आम्ही जनतेपुढे मांडणार आहे आमच्या गोरगरीब कितीतरी आया बहिणीशींना गॅस घ्यायची ऐकत राहिलेली नाही भाजप पाचशेचा गॅस अकराशे बाराशे रुपयाला करून ठेवला हे आम्ही जनतेपुढे व्यवस्थितपणे मांडणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये भाजपला तडीपात केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही राहिला प्रश्न भाजप ते नितेश राणे असते नारायण राणे असते अनेक गुन्हे असतील अशी जी काही भुकणारी कुत्री ठेवली त्यांचं तोंड आम्ही कायमस्वरूपी या प्रचाराच्या माध्यमातून बंद केल्याशिवाय फोडल्याशिवाय तोडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही